Hello guys, welcome back to my channel. तर तुमचे माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बोर्डाच्या परीक्षेमध्ये भाषाभ्यास हा 16 मार्काचा प्रश्न विचारला जातो. त्यापैकी पहिला विभाग आपण 8 मार्काचा ऑलरेडी बघितलेला आहे. तर प्रश्न चौथा आ हा शब्दसंपत्ती, भाषिक घटकावर आधारित कृती, शब्दसंपत्ती. प्रश्न चौथा आ हा 8 मार्काचा प्रश्न या ठिकाणी आपला राहिलेला आहे. तर 8 मार्काचा प्रश्न आज आपण बघणार आहोत शब्दसंपत्ती. यामध्ये 5 टॉपिक येतात. 5 टॉपिक मध्ये कोणकोणते टॉपिक असतात? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, लिंग बदला, वचन बदला व शब्द समूहाबद्दल एक शब्द. हे 5 टॉपिक आहेत. 5 पैकी कुठलेही 4 बोर्डाच्या परीक्षेत विचारतात 4 मार्काचे. तर या ठिकाणी आपण बघितले समानार्थी, विरुद्धार्थी, लिंग बदला, वचन बदला, शब्द समूहाबद्दल या 5 पैकी कुठलेही 4 शब्द विचारतात. तर आपण सुरुवातीला बघूया समानार्थी शब्द. तर समानार्थी शब्द घर, गृह, सदन, नदी, सरिता, जीभ, रसना, ढग, मेघ, काम, कार्य, काज, डोके, माथा, डोळा, नयन, नेत्र, उत्सव, सण. तर अशा प्रकारे समानार्थी शब्द झाले. आता आपण पुढचा टॉपिक बघूया, विरुद्धार्थी शब्द. विरुद्धार्थी शब्द अपमान, सन्मान, अमृत, विष, आत, बाहेर, खाली, वर, पुढे, मागे, फायदा, तोटा, पुण्य, पाप, बरे, वाईट, मित्र, शत्रू, रोगी, निरोगी. तर अशा प्रकारे हे विरुद्धार्थी समानार्थी बोर्डाच्या परीक्षेमध्ये दोन दोन शब्द विचारतात. पुढचा शब्द आपण बघूया आता लिंग बदला. तर लिंग बदलामध्ये मुलगा, मुलगी, देव, देवी, आई, बाबा, कवी, कवयित्री, पुरुष, स्त्री, उंट, सांडणी, नर, मादी, पुत्र, कन्या, हत्ती, हत्तीन, बोका, मांजर. तर हे होते लिंग बदलाचे काही शब्द. पुढचा टॉपिक आपण बघूया वचन बदला. पुढचे शब्द आहे वचन बदला. भिंत, भिंती, चूक, चुका, वीट, विटा, मैत्रीण, मैत्रिणी, सुई, सुया, गाणे, गाणी, मडके, मडकी, डोके, डोकी, फूल, फुले, खेळणे, खेळणी. तर अशा प्रकारे एक वचन, अनेक वचन, सिंग्युलर, प्लुरल. हे आता समानार्थी, विरुद्धार्थी, लिंग बदला, वचन बदला 4 टॉपिक आपल्या या ठिकाणी झाले. पाचवा टॉपिक आता पुढचा शब्द आपण बघूया, शब्द समूहाबद्दल एक शब्द. एक, लिहिता वाचता न येणारा निरक्षर, काहीही काम न करणारा ऐतखाऊ, गाणे गाणारा गायक, भाषण देणारा वक्ता, भाषण ऐकणारा श्रोता, पाण्यात राहणारा प्राणी जलचर, जमिनीवर राहणारे प्राणी भूचर, असे बरेच काही आहेत. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ, केलेले उपकार न जाणणारा कृतघ्न, ज्याच्या पायात चप्पल नाही असा अनवाणी, असे भरपूर उदाहरणं आहेत. तर हे झाले शब्दसमुहाबद्दल एक शब्द, काही शब्दांची उदाहरणे. लेखन नियमानुसार लेखन, यामध्ये बोर्डाच्या परीक्षेमध्ये कधी कधी दोन वाक्य देतात किंवा तीन चार शब्द देतात. तर त्या चार शब्दापैकी कुठला शब्द करेक्ट वर्ड आहे ते आपल्याला बोर्डाच्या परीक्षेत लिहायचं असते. जसे की परीक्षा, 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 परीक्षा. तर या ठिकाणी बरोबर असलेला शब्द हा आहे, तर उत्तर असं लिहायचं आपल्याला, परीक्षा. भुरळ, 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 भुरळ. तर हे चार शब्द आहेत, चार पैकी कुठला शब्द करेक्ट वर्ड आहे तो आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. कनिष्ठ, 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 कनिष्ठ. तर अशा प्रकारे हा शब्द जो आहे, पहिलावाला शब्द हा बरोबर आहे. तर अशा प्रकारे लेखन नियमानुसार आपल्याला परीक्षेमध्ये 2 मार्काचा हा प्रश्न विचारला जातो. पुढचा टॉपिक आता बघूया, विरामचिन्हे. विरामचिन्हे ओळखा. एक, पूर्ण विराम, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात फुल स्टॉप. अर्धविराम, सेमी कोलॉन, स्वल्पविराम, कॉमा, अपूर्णविराम, कोलोन, प्रश्नचिन्ह, क्वेश्चन मार्क्स, उद्गार चिन्ह, साइन ऑफ एक्सक्लेमेशन, एकेरी दुहेरी, एकेरी इन्व्हर्टेड कॉमा, दुहेरी इन्व्हर्टेड कॉमा, एकेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, इन्व्हर्टेड कॉमा, सिंगल डबल, संयोग चिन्ह, हायफेन, डॅश, मोठी रेष जर असेल तर अपसारण चिन्ह, त्याला डॅश म्हणतात इंग्लिशमध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो, प्रश्न चौथा आ या ठिकाणी शब्द संपत्तीमध्ये 5 पैकी 4 टॉपिक विचारतात 4 मार्काचे. त्यानंतर प्रश्न चौथा आ मध्ये दुसरा टॉपिक आहे लेखन नियमानुसार लेखन करा 2 मार्क्स आणि विरामचिन्हे ओळखा 2 मार्क्स, असे टोटल प्रश्न चौथा आ मध्ये हा 8 मार्काचा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारला जातो. तर या ठिकाणी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक छोटीशी कमेंट सुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.